नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. 9 तळांवर हल्ला केल्याबद्दल शिवसेनेतर्फे मानले पंतप्रधान मोदीजींचे आभार. माजी सैनिकांच्या शेतात प्रशासनाचा अन्याय, 3 वर्षापासून रेजगा न हटवल्याने उपोषणाचा इशारा. मराठी क्रांती स्वराज्य संघटना खेड तालुक्याच्या वतीने राष्ट्रीय पुरस्कार प्रदान सोहळ्याचं आयोजन. ICS महाविद्यालयात प्रथम वर्ष प्रवेश प्रक्रिया सुरू. सविस्तर वृत्त. भारतानं पाकिस्तानच्या 9 तळांवर हल्ला करून पहलगामच्या हल्ल्याचा बदला घेतला. त्याबद्दल खेड शिवसेनेतर्फे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि माननीय अमित शहा यांचे आभार मानले. यावेळी अण्णा कदम, शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, माजी नगरसेवक राजेश बुटाला, भूषण चिखले, सतीश चिकणे, दर्शन महाजन, महिला आघाडी संघटिका माधवी बुटाला, कल्पना पाटणे, नूतन सावंत यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
काल सकाळी भारताच्या तीनही लष्करांनी पाकिस्तानच्या हद्दीमध्ये असलेल्या आतंकवादींचे 9 अड्ड्यांवरती जो हल्ला केला त्याचा या ठिकाणी आम्ही अभिनंदन करण्यासाठी खेडवासियांनी या ठिकाणी फटाके फोडलेले आहेत. मी खेड शहराच्या वतीने आणि खेड शहर शिवसेनेच्या वतीने देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि गृहमंत्री अमितजी शहा यांचा धन्यवाद देतो की त्यांनी जो निर्णय घेतला आणि देशाच्या तीनही सैन्याला जे मोकळीक दिली आणि त्यामुळं हा कालचा जो हल्ला चढवला गेला त्यामध्ये पाकिस्तानवरती हल्ला करून दहशतवादी ज्या अड्डे होते ते उडवले गेले, त्याबद्दल मी त्यांचाही या ठिकाणी आभार मानतो. आणि असाच जो मुकाबला केला पाहिजे आणि हे दहशतवाद ह्या भारत देशामधनं समूळ नष्ट झालं पाहिजे आणि ज्याला जो हा देश दहशतवादाला थारा देतोय तो म्हणजे पाकिस्तान, त्याला ह्या देशाच्या नकाशावरनं मिटवून टाकलं पाहिजे, जगाच्या नकाशावरनं मिटवून टाकलं पाहिजे, हेच या ठिकाणी आम्ही त्यांना शुभेच्छा देतोय.
पोलादपूर तालुक्यातील सवाद गावातील माजी सैनिक प्रकाश तुकाराम वाळणुसकर यांच्या शेतात सन 2021 मध्ये शासनानं नदीतील गाळ उपसा करून 3 महिन्याच्या कालावधीसाठी रेजगा टाकला. त्यांची 2 एकर लागवडी योग्य जमीन होती. मात्र 3 वर्ष उलटून गेली तरी प्रशासनानं ना रेजगा हटवला ना त्यांना कोणताही मोबदला दिला. वाळणुसकर यांनी वारंवार तोंडी आणि लेखी तक्रारी केल्या, पण प्रशासनाकडून केवळ दुर्लक्षच करण्यात आलं. या रेजग्यामुळे त्यांची शेती उद्ध्वस्त झाली असून त्यांना आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतोय. या अन्यायाविरोधात वाळणुसकर यांनी आता पावसाळ्यापूर्वी रेजगा न हटवल्यास उपोषणाचा इशारा दिलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार, आर्मीमध्ये मी आणि माझ्या मुलानं सेवा दिली. आमच्यावर जर ही वेळ येत असेल, आम्हालाच योग्य न्याय मिळत नसेल तर सामान्य माणसाचं काय होईल? हा केवळ एका व्यक्तीचा नाही तर संपूर्ण व्यवस्थेवरच प्रश्न उपस्थित करणारा गंभीर विषय बनला आहे. माझ्या जागेतील रेजगा पावसाळ्याआधी न हटवल्यास उपोषण करणार असा इशारा प्रकाश वाळणुसकर यांनी दिलाय.
प्रकाश तुकाराम वाळणुसकर हे माझं नाव आहे. माझं गाव सवाद आहे आणि मी इथला मूळ रहिवासी आहे. मी एक सर्व्हिसमॅन आर्मीमध्ये आहे. त्याच्यानंतर मी आता रिटायरमेंट आहे आणि आमच्या गाव सावित्री नदीचा जो गालचा चालला होता प्रोजेक्ट काढायचा गाल नदीतला, तर ते गाल काढण्या संदर्भामध्ये त्यांनी मला बोलवलं की जागा नाही त्यांच्याकडं, तर त्याच्यासाठी मला बोलवलं की वाळणुसकर तुमची जागा आहे ते आम्हाला थोडा द्या 3 महिन्यासाठी. तर मी नाही म्हटलं नाही, कारण मी पण एक सर्व्हिसमॅन आहे. म्हटलं तर नाही म्हटलं तर शासनाचं काम आहे. म्हटलं चल आपण खाली करणार ना, तर मला म्हटलं मॅडम, म्हटलं तलाठी मॅडम म्हटलं की मी खाली करणार आहे, आता हे 3 महिने फक्त आहे ती मला तुम्हाला खाली करून देतो, मे मध्ये जून मध्ये तुम्हाला भातशेती लावायला मोकळं होईल, मोकळं करून देतो तुम्हाला. तर ते आतापर्यंत ते काय माझी काय सुनवाई काय होत नाही, काय नाही. पोलादपूरला गेलो मी, प्रांत ऑफिसला गेलो, तहसीलदार ऑफिसला गेलो पोलादपूरला, तरी माझी काही सुनवाई होत नाही. तर आता याच्यासाठी काय करणार आता मला कोण होत नाही. माझं हे सगळं असं पडलेलं आहे बघा, काय माझं प्रत्येक वर्षाचं नुकसान आहे भात शेतीचं. हे बघा, हे इथून संपूर्ण हा माझा एरिया आहे, कमीत कमी 1.75 ते 2.25 एकरचा हा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये हा आता एवढा गाल टाकलेला आहे. आता पावसाचे दिवस आलेत आणि आता जर हा यांनी काढला नाही तर याचा जबाबदार कोण? मी पोलादपूरला तहसीलदार ऑफिसमध्ये विनवणी करून 3 वर्षामध्ये जमलोय. लास्ट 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 मला त्यांनी प्रांत ऑफिस महाडला पाठवलं, तिथं कोण ते भोसले साहेब म्हणून आहे, त्यांनी म्हणले तुम्ही चुकीच्या जागेवरती इथं आलात. मग आता ह्याला जबाबदार कोण? ह्याला कोण मालक आहे की नाही? नसल होत का काय? आता पाऊस आलेला आहे, जर मला आता मोकळा करून नाही दिला तर मला काय ना काहीतरी करून आता मला उपोषणाला बसावं लागेल. एक आर्मीचा माणूस आहे मी, हा देशासाठी मी 20 वर्ष काढून आलो, मला एकदम स्वतःलाच वाईट वाटलेलं आहे. हा याचा मालक कोण, याचा काय आहे, हा मला काय कळाच मार्ग नाही आणि काय नाही, मला एकदम हे झालं, एकदम कसं तरी झालेलं आहे. त्याच्यासाठी आपण काय ते मला बघा.
मराठा क्रांती स्वराज्य संघटना खेड तालुक्याच्या वतीने खेड तालुक्यातील बिजगर साईधाम येथे शुक्रवार दिनांक 9 मे 2025 रोजी राष्ट्रीय पुरस्कार प्रदान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे गृहराज्य मंत्री नामदार योगेशदादा कदम यांना समाजभूषण पुरस्काराने, विधान परिषद गटनेते आमदार प्रवीणजी दरेकर यांना जीवन गौरव पुरस्कार, ठाणे महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेते मनोजराव शिंदे यांना मराठा रत्न, मुंबई येथील कृषी उत्पादन बाजार समितीचे संचालक राजेंद्र शेठ पाटील यांना समाज गौरव आणि दैनिक बेधडक महाराष्ट्र आणि न्यूज नेटवर्कचे संपादक अभिजित दरेकर यांना समाजगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. मुंबई विद्यापीठाअंतर्गत ICS महाविद्यालय खेड येथे प्रथम वर्ष कला वाणिज्य विज्ञान ITCS BMS या अभ्यासक्रमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून प्रवेश घेण्यासाठी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रांसह महाविद्यालयाशी कार्यालयीन वेळेत संपर्क करावा असं आवाहन महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी यांनी केलंय. प्रवेशासाठी 10वी आणि 12वी गुणपत्रक 2 प्रती, आधार कार्ड 2 प्रती, ABC ID 2 प्रती, फोटो 2 कॉपी, आरक्षित प्रवर्गासाठी जात प्रमाणपत्र 2 प्रती ही कागदपत्रे जमा करून आपला प्रवेश निश्चित करावा. महाविद्यालयाकडून विद्यार्थ्यांना ABC ID digi locker विषयी सर्व प्रकारचं मार्गदर्शन केलं जाईल असंही त्यांनी सांगितलंय. तसेच विद्यार्थ्यांना समर्थ पोर्टलवर ऑनलाईन फॉर्म भरणे आवश्यक असून त्याचंही मार्गदर्शन महाविद्यालयात केलं जाईल. हा फॉर्म भरल्याशिवाय प्रवेश प्रक्रिया सुरू होणार नाही आणि आपलं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर महाविद्यालयात येऊन आपला प्रवेश निश्चित करावा. मुंबई विद्यापीठानं दिलेल्या वेळापत्रकानुसार प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार असून त्यासाठी प्रत्यक्ष येऊन माहिती घ्यावी असं आवाहन प्राचार्यांनी केलंय. भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करून क्षेपणास्त्र हल्ला करून पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यात आला. ज्याप्रमाणे भारतीय महिलांचा सिंदूर मिटवण्यात आला त्याचं प्रत्युत्तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ऑपरेशन सिंदूर राबवून दिलं. पाकिस्तानला पूर्ण धडा शिकवण्याचा विडा भारतीय सरकारनं उचलला. त्याला पूर्ण पाठिंबा देण्यासाठी समस्त खेडवासियांच्या वतीने फटाके फोडून आणि पेढे भरवून या हल्ल्याचा आनंद व्यक्त करण्यात आला. मनसे महाराष्ट्र सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांच्यासोबत शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे, नंदू साळवी, स्वप्नील सैतवडेकर, आकाश पिंपळकर, पियुष माने, प्रशांत बारटक्के, अतुल शेठ, राकेश मोरे, भूषण कारेकर, अक्षय जांभूळकर, संजय आखाडे आणि समस्त खेडवासीय उपस्थित होते.
चलो रोलिंग.
आज भारतीय लष्करानं पाकिस्तानवरती एअर स्ट्राईक केलेला आहे, मिसाईल हमला केलेला आहे, ज्याच्यामध्ये पाकव्याप्त काश्मीरमध्ये असलेले सगळे लष्करी अड्डे म्हणजे अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त झालेले आहेत. अनेक भारताला हवे असलेले अतिरेकी त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. ही पाकिस्तानला पहिली वॉर्निंग आहे किंवा पहिली सूचना आहे, जर भारताच्या वाट्याला गेलात तर तुमचं नाव जगाच्या नकाशावर मिटवण्यात येईल. त्याचप्रमाणे पाकिस्तानची दोन विमानं भारतीय हातीत येणारी F-16 ही देखील भारतीय सैन्याने पाडलेली आहेत आणि भारतीय सैन्य पाकिस्तानच्या कुठल्याही हल्ल्याला समर्थपणे तोंड देण्यासाठी सज्ज आहे. म्हणून मी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्यानंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि गृहमंत्री अमित शहा यांचा मनापासून आभार मानतो. आणि या भारतातले सगळे नागरिक, सर्व पक्ष या आपल्या सरकारच्या बरोबरती आहेत. तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाला आमचा संपूर्ण पाठिंबा असेल. त्याचप्रमाणे या पाकिस्तानला अशी अद्दल घडवा की पुढचे 10-10 जन्म पाकिस्तानला पुन्हा पुन्हा विचार करावा लागेल की एखादी कारवाई भारतावरती करावी यासाठी त्यांना विचार करावा लागेल. अशी अद्दल मोदी साहेबांनी त्यांना घडवावी यासाठी आम्ही सगळे समस्त खेडवासी जमलेलो आहोत.
पहलगाम येथे झालेल्या क्रूर हल्ल्याला सडेतोड प्रत्युत्तर देणाऱ्या ऑपरेशन सिंदूर या मोहिमेत भारतीय सैन्य दलाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग या भगिनींनी जे निस्सीम साहस दाखवलं त्याला सलाम. पाकड्यांच्या घरात घुसून दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करण्याच्या या कामगिरीत आपल्या सशस्त्र सेनेतील महिलांचं योगदान निर्विवाद आणि ऐतिहासिक असं आहे. पत्रकार परिषदेत बोलताना त्यांचा आत्मविश्वास सर्व काही सांगून जातो. वयाच्या 17व्या वर्षी भारतीय सेनेत दाखल झालेल्या मूळच्या गुजरात येथील कर्नल सोफिया कुरेशी या 1999 पासून भारतीय लष्करामध्ये सेवा देत आहेत. विंग कमांडर व्योमिका सिंग या कुशल हेलिकॉप्टर पायलट असून UPSCच्या माध्यमातून 2004 मध्ये त्यांनी भारतीय वायुसेनेत प्रवेश केला. अनेक साहसी मोहिमांमध्ये त्यांचा सहभाग राहिलाय. आज या ऑपरेशनविषयी माहिती देण्याचा सन्मान या दोन्ही महिलांना देऊन आपल्या भारत सरकारनं स्त्री शक्तीच्या सन्मानाचं आणि सामाजिक एकोप्याचं एक अत्युच्च असं उदाहरण जनतेसमोर ठेवलंय. शिवचैतन्य नागरी सहकारी पतसंस्था भरणे शाखेचा 8वा वर्धापन दिन सोहळा गुरुवार दिनांक 8 मे रोजी साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे संचालक अरविंद तोडकरी, राजन देसाई, डॉक्टर संजीव धारिया, सुबोध जाधव, संतोष कदम, ज्येष्ठ नागरिक संघाचे राजन दांडेकर, शशिकांत मेहता यांच्यासह खेडमधील अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.